चला, तुमची वेळ संपली. मी दोन मिनिटाची वेळ दिली होती हे गणित सोडवायला. कुणाला उत्तर सापडलंय? काय येईल उत्तर इथं? मधोमध काय संख्या येईल? नऊ, पस्तीस, सोळा, पंधरा. सांग, तू सोडवले संस्कृती? किती आले उत्तर?
सोळा.
सोळा. या, दाखवा करून. हिचं उत्तर बरोबर आहे सोळा, पण कसं आले बघू आपण. तुमचं लॉजिक वापरलं का तुम्ही? कसं उत्तर येते सोळा? काय काय करून बघितलं सुपेश? दाखव वही तुझी. संस्कृतीचं वहीपर्यंत मी तुझी वही चेक करणार आहे. कर. कसं आलं सोळा बघा. पंधरा आणि एकोणीसची काय केली नी? बरोबर, चार उत्तर आलं. आणि चाराचा वर्ग काय तो?
सोळा.
Very good. पुढं समोरासमोरील संख्यांची वजाबाकी आणि त्याचा वर्ग, हे लॉजिक इथं वापरले संस्कृतीनी. तुम्ही काय वापरलं स्वराज? दिमाग. अरे दिमागच वापरायचे सगळीकडे, पण लॉजिक म्हणजे तुम्ही वजाबाकी करणार आहे, बेरीज करणार आहे, गुणाकार करणार आहे, भागाकार करणार आहे, वर्ग करणार आहे का वर्गमूळ काढणार आहे, टप्प्याने संख्या पुढे जाणार आहे, ह्याला कुठलं लॉजिक वापरलं म्हणतात? दिमाग. वाव, काय उत्तर आहे, दिमाग. अभी दिमाग की दही होने लगी. वाव. दहातून सहा गेले चार, सातातून तीन गेले चार. हे तुमचं उत्तर कसं आलं ना, हे पण तुम्हाला सांगता आलं पाहिजे. नाही नाही, सोळा नसेल, पस्तीस असेल, पस्तीस नसेल, नऊ असेल, असं असल नसलवर नाही राहायचं, ठाम उत्तर निघालं पाहिजे. मग बघा बरोबर आलंय का नाही? पर्याय क्रमांक
तिसरा.
तिसरा बरोबर आहे. संस्कृतीसाठी जोरात टाळ्या.